2016 साली UPI आलं आणि भारतात कॅशलेस क्रांतीचे ढोल वाजायला लागले. आज दर तासाला 2.5 कोटीपेक्षा जास्त UPI transaction होतात. फोन पे, गुगल पे, पेटीएम. लोकांच्या हातात मोबाईल, पण खिशात कॅश नाही. पण शनिवारी काय झालं? लोक पावत्या दाखवत उभी होती, पण UPI म्हणत होतं, ट्रान्झॅक्शन फेल. गेल्या 15 दिवसात UPI तीनदा क्रॅश झाले आणि प्रश्न निर्माण झालाय, हे सगळं काय सुरू आहे? IPL बघताना UPI system उठतंय की काय असं वाटायला लागलंय. UPI म्हणजे जगातील सर्वात वेगवान पेमेंट सिस्टीम आणि तिच्या सर्वची जबाबदारी असते NPCI कडे, National Payment Corporation of India. पण सध्या काय चाललंय? 26 मार्च, 3 तास डाऊन UPI. 2 April, SBI ग्राहकांचे डोळे पाणावले आणि 13 एप्रिल पुन्हा एकदा सर्व्हर ठप्प. अडचण म्हणजे सर्व्हरचा तगडा लोड. UPI, IMPS, NEFT, cheque सगळं NPCI सांभाळते. पण मुख्यतः UPIची लोकप्रियता एवढी वाढली की सगळ्या ट्रॅफिकचा ताण फक्त एका सर्व्हरवर येतोय. मग प्रश्न पडतो, हा लोड का वाढतोय? उत्तर आहे IPL आणि गेमिंग ॲप्स. Dream11, My11Circle यासारख्या ॲप्सवर करोडो लोक दररोज UPIने पैसे टाकतात. मार्चमध्ये 1800 कोटी ट्रान्झॅक्शन झाले, फेब्रुवारीपेक्षा 200 कोटींनी जास्त. अशात प्रश्न पडतो, खरंच आपले पैसे सुरक्षित आहे का? तर हो. UPI fail झालं, पैसे अडकले तर काही वेळात ते परत येतात, 72 तासात फार फार. पण 2 ते 3 वेळा पेमेंट करू नका, अन्यथा अनावश्यक पैसे जातील. तसंच OTP, pin कुणालाही सांगू नका. तुमचं अकाउंट सुरक्षित आहे, पण तोपर्यंतच जोपर्यंत तुम्ही सावध आहात. सध्या NPCI नवीन सर्व्हरवर काम करते, पण तोवर थोडीफार कॅश जवळ ठेवा. डिजिटल इंडिया आहे, पण डिजिटल क्रॅश सुद्धा भारतातच होतो. तुम्हाला काय वाटतं यावर? UPI वरचा भार IPL मुळे वाढतोय का? तुमचा अनुभव काय आहे? कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका व असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईबही करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.